तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार, मी विनोद कुमार. मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्ही बघत असाल है ना, माझ्या पाठीमागे जो पांढऱ्या रंगाचा गवत दिसतोय ना, अगदी मनमोहक, सुंदर, पांढरा शुभ्र आणि पांढऱ्या शुभ्र फुलांच्या गुच्छाप्रमाणे दिसतोय ना, तर याला काय म्हणतात माहित आहे का तुम्हाला? कदाचित ग्रामीण भाषेतील नाव तुम्हाला माहित असेल नाही का? पण मला याला जे शास्त्रीय नाव आहे किंवा शास्त्रीय भाषेमध्ये याला काय म्हणतात, साधारणतः याचा वापर कुठे करतात आणि ही फुलं लागली म्हणजे काय येण्याची चाहूल असते, या सर्व प्रश्नांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज नक्कीच अभ्यासून घेणार आहोत. एकंदरीत या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. आणि चला तर मग आपण या संदर्भातील माहिती जी आहे तर ती जाणून घेऊया. पण तत्पूर्वी आपण जर माझ्या Vinod Kumar Mane Mane Guruji educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला जो माझ्या पाठीमागे पांढऱ्या रंगाचा फुलांचे गुच्छ या ठिकाणी दिसतात तुम्हाला, हलत आहेत, वारा येत आहे आणि त्या वाराच्या झोक्यावरती ते हलत आहेत, डुलत आहेत. आणि हा जो गवत, पांढरा रंगाचा गवत तुम्हाला जो दिसतो आहे, तर त्याला ग्रामीण भाषेमध्ये काय म्हणतात माहित आहे तुम्हाला? पडार. पडार असं त्याला म्हणतात. आणि ज्याला वैज्ञानिक दृष्ट्या Saccharum spontaneum, Saccharum spontaneum असं त्याचं नाव आहे. म्हणजे याला कास गवत किंवा कास फुल असं म्हणतात. कास गवत किंवा कास फुल म्हणून याला ओळखलं जातं. आणि हे भारतीय उपखंडातील एक बारमाही गवत आहे, ज्याची उंची जी आहे ना तर ती 3 मीटर पर्यंत वाढते. आणि हा जो गवत आहे तर हा गवत सामान्यतः पडीक जमिनीवर उगवतो, त्या ठिकाणी आपल्याला आढळतो आणि याला जंगली ऊस असं देखील म्हणतात. याला काय म्हणतात? याला जंगली ऊस असं देखील याला म्हणतात. आणि विशेषतः जर आपण पाहिलं तर बंगालमध्ये कास फुलांचं फुलणं हे दुर्गा पूजा उत्सव आणि महालयाच्या आगमनाशी त्याचा संबंध जोडला गेलेला आहे. आणि साधारणतः पावसाळ्याच्या शेवटी शेवटी हा गवत उगवतो. फुले जी आहेत किंवा हा जो गवत आहे तर साधारणतः मी तुम्हाला याआधी सांगितले की 3 मीटर पर्यंत हा उंच वाढत जातो आणि याची फुले जी आहेत तर ती पांढरी आणि शुभ्र रंगाची असतात किंवा काही वेळेला रुपेरी रंगाची ती आपल्याला दिसतात आणि ती लांब पिसासारख्या तुऱ्यांमध्ये येतात आणि ही फुले खूप मऊ आणि नाजूक असतात. ऋतूच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर ही फुले जी आहेत तर ही साधारणतः शरद ऋतूमध्ये येतात आणि ती फुलतात आणि म्हणजेच साधारणपणे जर आपण पाहिलं तर ऑगस्ट ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये, या काळामध्ये ही फुलं सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बहरलेली दिसतात. तर मित्रांनो, काही ठिकाणी याचा वापर जो आहे तर तो वापर जर आपण पाहिलं किंवा उपयोग जर पाहिलं तर गुरांसाठी काही ठिकाणी चारा म्हणून त्याचा उपयोग करतात, काही ठिकाणी घरावर छत घालण्यासाठी त्याचा वापर करतात, काही ठिकाणी सजावट करण्यासाठी, तर काही ठिकाणी धार्मिक कार्यासाठी देखील याचा वापर केला जातो. आणि एवढंच नाही तर ही फुले जी आहेत तर ही साधारणतः नदीच्या किनारी किंवा एखाद्या कॅनलमध्ये, एखाद्या तलावामध्ये, तलावाच्या शेजारी किंवा ओसाड जमिनीवर कुठेही सहज वाढतात. आणि तसं जर आपण पाहिलं तर गवताळ प्रदेशामध्ये ज्या गेंड्यांना महत्वाचे अधिवास प्रदान करणे हे या गवताचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणजे त्या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये गेंडे जे आहेत ते बसतात, लपतात. कास फुले हे केवळ सुंदर नाही मित्रांनो, कास फुले हे केवळ सुंदरच नाही तर ते निसर्गातील बदलांचे प्रतीकही मानले जातात. आणि मित्रांनो, ही जी फुलं आहेत ना तर ही शरद ऋतूचे आगमन झाले आहे असं सांगणारे असतात. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण निसर्गातील बहरणाऱ्या या सुंदर अशा कास फुलांच्या संदर्भातील माहिती आज आपण बघितलेली आहे. माहिती तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांचीही. जय महाराष्ट्र.